जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील रेल्वे स्थानकावर जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्डने आयोजित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबारमधील बाल संरक्षण आणि बाल हक्क क्षेत्रातील सर्व प्रमुख बाल कल्याण समितीच्या सदस्य पुष्पलता ब्राह्मणे, चाइल्ड हेल्पलाईनचे जिल्हा कॉर्डिनेटर सपना नगराळे, भाग्यश्री पाटील, रेल्वे पोलीस फोर्सचे प्रभारी निरीक्षक बसंत राय, रेल्वे पोलीस फोर्सचे सर्व कर्मचारी कार्यक्रमात सहभागी झाले. बाल तस्करी रोखण्यासाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे कारवाई करण्याची नितांत गरज आहे, जेणेकरून तस्करी करणाऱ्या टोळ्यांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करता येईल. बालमजुरी, बाल तस्करी, बालविवाह आणि बाल लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या मुलांचे संरक्षण आणि न्याय सुनिश्चित करण्यासाठी जेआरसी अथक परिश्रम करत आहे. बाल तस्करी रोखण्यासाठी कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीसमोरील आव्हानांवर चर्चा करताना कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे मान्य केले की, सध्याच्या कायद्यांबद्दल जागरूकता वाढवणे, तस्करी करणाऱ्या टोळ्यांबद्दल आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल असुरक्षित घटकांना संवेदनशील करणे आणि मुलांचे वेळेवर न्याय आणि पुनर्वसन सुनिश्चित करण्यासाठी सर्व यंत्रणांमध्ये समन्वय मजबूत करणे आवश्यक आहे. Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड संस्थाने गेल्या वर्षभरात बालमजुरी, तस्करी आणि बालविवाह यांपासून पाचशे सत्तर मुलांची सुटका केली आहे. अनेक मुलांची, विशेषतः मुलींचीही जबरदस्ती विवाहासाठी तस्करी केली जाते. ही एक समस्या आहे ज्यावर क्वचितच चर्चा केली जाते. जुलै पंधरा पासून Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड संस्थाने रेल्वे प्रोटेक्शन फोर्सच्या सहकार्याने मुलांची तस्करीबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी रेल्वे स्थानकांवर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तस्करी करणाऱ्या टोळ्या अनेकदा लहान मुलांना इतर राज्यात नेण्यासाठी रेल्वे मार्गाचा वापर करत असल्याने या मोहिमेचा केंद्रबिंदू प्रवासी, रेल्वे कर्मचारी, विक्रेते, दुकानदार आणि पोर्टर्स यांना मुलांच्या तस्करीची चिन्हे ओळखण्यासाठी आणि संशयित प्रकरणांची सुरक्षितपणे तक्रार करण्यासाठी संवेदनशील बनवणे हा होता. कार्डचे प्रकल्प संचालक पुष्कराज तायडे यांनी मुलांची तस्करी थांबवायची असेल तर कायदेशीर कारवाई करणे आवश्यक आहे, जेव्हा बाल तस्करी करणाऱ्यांना त्वरित आणि कठोर शिक्षा दिली पाहिजे. प्रतिबंध मोहीम यशस्वी होण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय समन्वय आणि वेळेवर कायदेशीर कारवाई आवश्यक असून अशा पद्धतीने कार्य करून केवळ मुलांचे संरक्षण करू शकत नाही, तर मुलांची शिकार करणाऱ्या टोळ्यांचे जाळे देखील नष्ट करू शकतो, असे सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.